नमस्कार. आज नवरात्रीचा प्रथम दिवस. प्रथम दिवस हा शैलपुत्री या मातेच्या नावाने ओळखला जातो. ही माता पर्वतराज हिमालय यांची कन्या असून तिने सफेद वस्त्र धारण केले आहे. तिच्या उजव्या हातात त्रिशूल आहे तर डाव्या हातात कमलपुष्प आहे. तिच्या माथ्यावरती चंद्र झळकत आहे. ती नंदीवर सवार असून हिमालय पर्वतावर आहे. तिची आराधना केल्याने आपले मन आणि मूलाधार चक्र हे जागृत होते. माता शैलपुत्रीची कहाणी अशी आहे की राजा दक्षने जेव्हा त्याच्या घरी एक यज्ञाचे आयोजन केले होते, त्यावेळेस सर्व देवी देवतांना बोलवले, परंतु भगवान शिवाला बोलवले नाही आणि नंतर आमंत्रण करून सुद्धा त्याचे आसनसुद्धा ठेवले नाही. त्यानंतर तेव्हा सतीमाता ही ही भगवान शिवाला म्हणते की मी माझ्या वडिलांकडे हे यज्ञाचे आयोजन केले आहे, तर मी जाते. वडिलांच्या घरी मुलीला कुठे आमंत्रण असते का, असे म्हणून ती त्या ठिकाणी जाते. त्या ठिकाणी तिला असे दिसून येते की तिथं सर्व देवी देवता असतात, परंतु भगवान शिवाला आपल्या पित्याने आमंत्रण केले नाही. आणि त्यानंतर राजा दक्ष हा भगवान शिवाला अपमानकारक शब्द असे बोलत आहे. हे ऐकून मात्र माता सतीला याचा खूप मोठा राग येतो आणि त्या रागेच्या आवेशामध्ये माता सती कुठल्याही गोष्टीचा विचार न करता ती त्या चालू असलेल्या हवन यज्ञामध्ये आपल्याला स्वतःला त्याग देते. तिने त्या यज्ञात तिला स्वतःला त्याग करून त्यानंतर ती पुन्हा माता सती ही पुन्हा जन्म घेते. ती जन्म घेते ते हिमालय, शैलराज हिमालय यांच्या घरात शैलपुत्री या नावाने. म्हणून आजच्या दिवशी शैलपुत्री या नावाने तिची आराधना करायची आहे. नवरात्रामध्ये केवळ आराधना, उपासना याच गोष्टीने आपले सर्व फळ लाभत आहेत आणि माता शैलपुत्री ही आपल्यावरती कृपा आशीर्वाद करते.